Jasprit Bumrah चा भीम पराक्रम, वसीम अक्रमचा महारेकॉर्ड ब्रेक केलेला आहे आणि Jasprit Bumrah ठरलेला आहे पहिलाच भारत जगातील पहिलाच गोलंदाज. तर टीम इंडियाचा प्रमुख वेगवान गोलंदाज Jasprit Bumrah याने इंग्लंड दौऱ्यातील पहिल्या कसोटी सामन्यात इतिहास घडवला आहे. बुमराने सामन्यातील दुसऱ्या दिवशी तिसऱ्या सत्राच्या सुरुवातीला इंग्लंडला दुसरा झटका दिला. बुमराने बेन डकेटला बोल्ड करत वैयक्तिक आणि एकूण दुसरी विकेट मिळवली आहे. बुमराने यासह सेना देशात सर्वाधिक कसोटी विकेट घेणारा पहिला गोलंदाज ठरला आहे. बुमराने यासह पाकिस्तानचा दिग्गज गोलंदाज वसीम अक्रम याचा रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. बुमराला या सामन्याआधी अक्रमला मागे टाकण्यासाठी अवघ्या 2 विकेटची गरज होती. बुमराने पहिली विकेट घेताच या विक्रमाची बरोबरी केली, तर दुसरी विकेट घेताच हा इतिहास देखील त्याने रचलेला आहे. बुमराने पहिल्याच ओव्हरमध्ये पहिला झटका दिला. बुमराने सहाव्या आणि शेवटच्या बॉलवर जॅक क्रॉलीला आउट केले. बुमराने जॅकला 4 धावावर स्लिपमध्ये करुण नायरच्या झेल आउट केलं होतं. त्यानंतर बेन डकेटला त्याने आउट केलं आणि बुमराने सेना देशामध्ये म्हणजे दक्षिण आफ्रिका, न्यूझीलंड, इंग्लंड आणि ऑस्ट्रेलियात सेना देशामध्ये सर्वाधिक विकेट घेण्याचा मान त्याने पटकवलेला आहे. बुमराच्या नावावरती आता 60 मॅचेसमध्ये 147 विकेट झालेले आहेत, तर वसीम अक्रमच्या नावावरती 55 मॅचेसमध्ये 145 विकेट होत्या. अनिल कुंबळेच्या नावावरती 67 मॅचेसमध्ये 141 विकेट, ईशांत शर्माने 130 विकेट घेतलेले आहेत. मुथय्या मुरलीधरन 125 आणि मोहम्मद शमीने 63 इनिंगमध्ये 123 विकेट घेतलेले आहेत. तर सेना देशामध्ये Jasprit Bumrahचे वर्चस्व आता दिसून येत आहे.